सगळ्यांना प्रश्न पडलाय की आपण होम जी घातला त्या होमात कविता तुझ्या अंगात वारा आलं का नाही, वारा आलं का नाही, सगळ्याला प्रश्न पडला.
चालू आहे सगळं. हं.
त्या प्रश्नाचं उत्तर पण मी तुम्हाला सगळ्याला लवकरात लवकर देणार आहे, कारण की ती वेळ आता नाही की तुम्हाला सगळ्यांना त्याचं उत्तर देणं. ज्या वेळेस वेळ चांगली असेल, मला खरंच तुम्हाला सगळं काय सांगू वाटेल त्यावेळेस मी सगळं काय असेल ते तुम्हाला सांगेन. पण आता ती वेळ नाही, तुमच्या प्रश्नाचं मला उत्तर देता येत नाही, समजून घ्या तुमच्या कविता ताईला.
ती वेळ पण लवकरच येणार आहे, त्यावेळेस तुम्हाला सगळ्या प्रश्नाची उत्तर.
हा नमस्कार बहिणीनं, आज आलती रानात जळण्याला, जळण्याला आल्यावर महाग आले ती. आज आहे माझा उपास रविवार, तर ह्या ह्यांनी रानात घेऊन आले ताई. हा विसा आधी म्हणून मग कामाला सुरुवात कर. जळान तर ह्या इथं काढले ते दोन तीनच लाकडं काढली,
दादू पण येऊन बसला इथं आणि इथं भरपूर आहे बरं का,
पण इथं अडचण लय आहे. ही अडचण मला काढायची आहे. म्हणती जरा लसूण लावा विसा वरीसभर आपल्याला खायला लागतोय की लावा म्हणलं, म्हणलं इथं जरा पटांगण पण होतं आणि बांधावरची अडचण आहे, उशी अडचण पण निघल म्हणलं.
दुसरं कांदा लावायचा, कांदा
हम्म कांदा कधी लावले ते खाय.
लावलेत की.
याच्यात लावायचं.
हम्म. रानात आलं म्हणजे ना डोक्यातलं विचार जरा कमी होत्यात, डोक्यात घरात असलं की विचार जास्त येतात, त्यामुळे जरा रानात येऊन बसली बरं वाटतंय. उस रानाकडे पण बघितल्यावर, आपल्या पिका पाण्याकडे पण बघितल्यावर माणसाला बरं वाटतं. कसं आहे माहिती आहे का, सकाळी ज्योतीचं माझं झालं जरा झालं म्हणजे कसं पैसा असतं एवढं तेवढं सांगावं लागतं तिला पण, आणि ती पण आपला शब्द कधी मोडत नाही बरं का, कधी पण आपण वाईट सांगत नाही, त्यामुळे ती माझा शब्द कधीच मोडत नाही. जरा खवळी उशी जरा तिला चुकलं होतं तिच्याकडं, कधी माझ्याकडं चुकत असेल कधी तिच्याकडं चुकत असेल, जरा समजावून सांगितलं असं तसं, जरा वरडून पण सांगितलं, तेव्हा मग हसली आधी, परत तिच्या तिच्या कामाला तिने सुरुवात केली, म्हणली ताई असं करते तसं करते. बरं वाटतं जेव्हा आपली बारकी जेव्हा आपला आई एकटी का नाही तेव्हा खरं बरं वाटतं, मा मनाला समाधान वाटतं की बाबा दुसऱ्याच्यात कसं आहे आपल्यात कसं आहे, जरा बघून बरं वाटतं. मग आम्ही दोघी वेगळे आहे, ती वेगळं आहे मी वेगळे आहे करून दोघी वेगवेगळं खातोय, पण कसं आहे
अगं प्रत्येक घरात मस्त मी म्हणतो भांड्याला भांडं लागतं, वेगवेगळं खाते ती, पण विचार माणसाचं एक पाहिजे. तर
विचार आहे
विचार एक असलं तर घराचा एकोपा राहतो. आणि वाहिलं राहिलो हे तर शब्द तुम्हाला अगोदरच माहीत आहे, आई वडील असताना देखील आम्ही वेगळंच होतो, त्यामुळे ते आहे ते त्या जुन्या घरात त्यांची ते राहते, ते आम्ही बनवलं त्यात आमचे आम्ही राहतोय.
हम्म
पण एका विचारानं आमचा जी काय असेल का नाही, देवाणघेवाण असो किंवा एखादा कुठला कार्यक्रम करायचा असो, हे आम्ही चौघाच्या विचारानं ठरवूनच आम्ही पाऊल पुढं टाकतो.
विचाराशिवाय कधीच एकामेकाला आम्ही चौघ विचार करतो, असं करायचंय तसं करायचंय, तेव्हा मग पुढचं पाऊल टाकतो. आता अक्कलकोटला जायचंय, तिची धडपड चालली आहे की मी येते मी येते, लय तिचं म्हणजे असं दम म्हणजे असं ही होईना तिला दम निघ नाही. इथे म्हणते मला घेऊन चला घेऊन चला. मग मी म्हणलं अगं मला काय तुला डोक्यावर न्यायचं नाही, पण तुला चालावं लागलं. आणि तिला मी काय म्हणलं जरा मजेशीर काय म्हणलं, तू जर नाही चालली तर मी तुला जिथे तिथं सोडून जाणार. ती म्हणली मला तसं काय करू नका, निमेराचं मला कुठं सोडून जातात, तिला सोडून काय आपल्याला जायचं नाही. पण तिला एक घरी थोडं भ्या घातलं. पण कसं आहे, जी पहिल्यांदा अक्कलकोटला जातो ना ते जातं ना त्यांची भरपूर पहिल्यांदा आपदा होती. कारण किती अनुभव आम्ही नवरा बायकोनी घेतलाय, किती आपदा होती, किती त्रास होतो. पण त्यातनं काय मिळतं ते आम्हा दोघाला पण माहित आहे. ज्या वेळेस मी पहिल्यांदा गेली त्यावेळेस माझी परिस्थिती काय होती आणि आता माझी परिस्थिती काय आहे ही माझी इतकं मी अनुभवलंय.
तिच्या जीवाला माहिती आहे ना आमच्या जीवाला माहिती आहे की स्वामींचा सेवा केल्यावर आम्हाला मेवा काय भेटला किंवा आमच्या जीवनात बदल काय झालाय.
हा काय मिळालं, बदल काय झालाय, ते पैसा अडका मिळाला,
आणि पहिल्यांदा जाताना काय होतंय, किती बी वाट चालू द्या वाट वसरत नाही.
वाट वसरत नाही.
मग माणसाला वाटतंय आज देवापर्यंत जायची ओढ लागली, आपण चालतोय चालतोय पण रस्ता काय संपना. पहिल्या वेळेस जाताना आम्हाला कंप्लीट किती तास गेलो होतो, चौदा तास लागलो होतं जायला. देवाच्या गाभाऱ्यात बराबर चौदा तासात आम्ही सोलापूरमधनं निघालेलो, तिथं पोच झालो. पण दुसऱ्या वेळेस जाताना मात्र ही मी सासरेबुवा होता त्यावेळेस आम्ही मात्र खचून बघा साडे अकरा तासातच देवापाशी गेलो. आणि चालायला काय ताप झाला नाही किंवा काय नाही, पण पहिल्या वेळेस मात्र भरपूर जाचलं आणि आम्ही दिवसा गेलो होतो त्यामुळं भरपूर आम्हाला ताप झाला होता उन्हाचा.
दिवसा जायचं नाही, होता होईल एवढं रात्रभर प्रवास करायचा. मग आता वाटतं भ्या वाटत होतं पहिल्यांदा तर लय आम्हाला आम्हाला आम्ही सांगितलं पण ह्याच्या आधी तुम्हाला की हानतेली धरून मारतेली, पण रातभर आमच्या संग कुत्रं चालत होतं एक. आम्ही म्हणायचं ते कुत्रं आहे, पण ते कुत्रं नव्हतं. परत आम्हाला कळालं, अनुभव पहिल्यांदा येत नाही आणि स्वामीचा चमत्कार पण पहिल्यांदा कळत नाही. जसं स्वामी माझ्या आयुष्यात आलं तसं माझं सगळं काय दुःख दारिद्र्य सगळं हळूहळू हळू सरायला चालू झालं. जसं आमच्या घरात तेव्हापासनं थोडंफार भांडण इकडं तिकडं नवरा बायको म्हणलं भांडण भांडण लागतं, पण एवढी मोठी भांडणं म्हणजे माझ्या आयुष्यात लय अडचणी आल्या त्या बहिणी. मेन इस्टेट बायकोची काय असते, तिचा नवरा, तिची दोन लेकरं, किरण ही काय नाही हो, तिचं आयुष्याचा जोडीदार आणि तिचं सोन्या आणि दोन रत्न, ही तिची खरी इस्टेट आहे. तेव्हा विचार करायचे माझं कसं होतंय कसं नाही. अनेक माणसाने आम्हाला धोका दिलं, अनेक माणसाने आम्हाला बोलली काय काय, आमचा अपमान केला, आम्हाला खालच्या तळाला जाऊन बोलली, पण आम्ही ते पण सहन केलं. असू द्या म्हणलं, एक ना एक दिवस आपला पण येईल. आपल्यावर आज वाईट दिवस आहे तर एक ना एक दिवस जातील. ह्यांना काय वाईट बोलली, मला काय वाईट बोलली, बाहेर पोरं गेली पोरासनी काय वाईट बोलली, पण दिवस राहिलं का? अजिबात राहत नाही, तर दिवस बदलतेत.
दिवसाची वाट बघितली पाहिजे माणसानं. जसं ते दिवस बदलले तर तसं हिथून पुढे पण दिवस बदलणार आणि एक दिवस खरंच सोन्याचा येणार. ही मात्र विश्वास माझा भरभराटून आहे. स्वामी आयुष्यात आलं, परत आई जगदंबा आयुष्यात आली. मग तुम्ही सांगा, देवांचं देवाने आपल्याला निवडलंय, मग ह्याच्यापेक्षा सुख का आहे? का आहे ह्याच्यापेक्षा सुख?
काय आहे आयुष्यात येऊन कमवायचं आहे काय?
काहीच नाही. हम्म.
काहीच नाही की बाबा तुझ्याकडं वाईट काळात जी त्रास होतोय ती पेलण्याची ताकद तुला भगवंतांना दिली आणि तीच भगवंत आज तुझ्यात आले तर म्हणल्यावर एक ना एक दिवस तर असा येईल की त्या भगवंताच्या कृपेनं तुझं चांगलं होईल.
होणार की.
हा
विश्वास अतूट ठेवायचा, विश्वास डग डगमगू द्यायचा नाही. मस्त रडू येतं, वाईट वाटतं, मागलं दिवस आठवलं तर पोटात कालं होतं, आपलं होतं काय, झालं काय, असं का घडतंय आपल्या संग, आपण एवढं प्रामाणिक राहून शिना सुद्धा आपल्याला असं का बोलते ती. पण त्याच्या मागं सुद्धा एक कारण असतंय, ते आपल्याला कळत नाही बहिणीनं. भोग ही प्रत्येकाला भोगावं लागते, तर ती कुणाला सुटलेला नाही. आपल्या मागं पण भोग होता म्हणायचं आणि द्यायचं विषय सोडून. आपल्याला काय लोकांनी कमीपणा दाखवला, द्यायचा विषय सोडून शिना नाही डोक्यात घ्यायचं. पण काय आहे ते सगळं स्वामी आहे, तर आई जगदंबा आहे, आई महालक्ष्मी आहे, सगळं काय असेल ते त्यांच्यावर सोपवून टाकायचं, डोक्यात घ्यायचं नाही. सोन्याने दोन लेकरं आहे ती, आपण जिथं जाईल तिथं आपली लेकरं आपल्या संग आहे ती, मग कशाला वाईट डोक्यात घ्यायचं आहे. आई बाप सासू सासरे जरी सोडून गेलं तरी आई बाप आहे तर चांगलं सांगायला. अजून वाईट वळणाकडं अजिबात जाऊ देत नाही, ती लगेच थांबवते ती, ती वाईट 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 वाट आहे त्या वाटेला आपल्याला जायचं नाही म्हणून सांगते ती. काळ असतो व प्रत्येकावर काळ येतो, कोणचा काळ कोणची येळ कुणावर कशी येईल काय सांगता येत नाही. पण माणसानं प्रामाणिक राहणं, मन मोकळं राहणं, सगळ्याला प्रेमानं बोलणं ही मात्र लय गरजेचं आहे. कुणाला देऊन घेऊन कुणालाच पुरत नाही कुणाचं, पण माणसानं ना देता आलं तरी चालेल, पण मनापासून बोलावं माणसाला, त्याला खा कमीपणा होईल असं बोलू नये,
घालू पाडून बोलून मन मोकळं राहावं हे तर मी पहिल्यापासून सांगतोय, कारण जाताना काही संघ ने नाही, प्रत्येकासंग मन मोकळं राहायचं, प्रेमान चार गोष्टी बोलायच्या.
बोलू नये.
एखादा व्यक्ती अनोळखी असू द्या, दारात आला तांब्याभर पाणी दिलं तर समाधान. कुठल्या रूपात भगवंत येईल हे सांगता येत नाही. आजकाल कसा आहे, एखादा दारात माणूस आला, तू कुठला रे, कोण आहे, तुला का पाणी दे, जात धरून वाट सरळ.
खरंच सांगत नाही, तसंच चालू झालंय बघ, कलियुग आहे ही, लय वाईट आहे.
ही बरेच ठिकाणी गोष्टी अनुभवायला भेटलेत, स्वतः संग ते घडलेल्या घटना आहेत त्या.
जाऊ द्या मित्रांनो, जेवढं पहिले दिवस आठवल तेवढा त्रास होतोय, त्यापेक्षा हाही मार्ग आपला स्वामी भक्तीतून आता आपल्याला नवीन अंबाबाईचं ताट आलं हे तर तुम्हाला माहीतच आहे. तर हाय आता आपलं चालू आहे सगळं.
सग आवाज सगळ्यांना प्रश्न पडलाय की आपण होम जी घातला त्या होमात की कविता तुझ्या अंगात वारा आलं का नाही, वारा आलं का नाही, सगळ्याला प्रश्न पडला.
हम्म.
त्या प्रश्नाचं उत्तर पण मी तुम्हाला सगळ्याला लवकरात लवकर देणार आहे, कारण की ती वेळ आता नाही की तुम्हाला सगळ्यांना त्याचं उत्तर देणं. ज्या वेळेस वेळ चांगली असेल, मला खरंच तुम्हाला सगळं काय सांगू वाटेल त्यावेळेस मी सगळं काय असेल ते तुम्हाला सांगेन. पण आता ती वेळ नाही, तुमच्या प्रश्नाचं मला उत्तर देता येत नाही, समजून घ्या तुमच्या कविता ताईला.
ती वेळ पण लवकरच येणार आहे, त्यावेळेस तुम्हाला सगळ्या प्रश्नाची उत्तरं आम्ही न बोलता भेटणार आहे ती, आणि बघाय पण भेटणार आहे.
हां हां, त्यामुळं जरा वाट बघा विषय.
वेळ लागणार आहे आणि वाट बघावं लागणार आहे. तर मित्रांनो आता आमचं नियोजन झालंय की सोलापूर ते अक्कलकोट पायी चालत जाण्याचं.
अक्कलकोट चालत जायचं.
तर आमचा वार पण लवकरच फिक्स होणार आहे आणि कोणवारी आम्ही जाणार आहे ते नक्की तुम्हाला सांगू.